न्यूज जनतेच्या व्यासपीठ आम्ही की महाविकास आघाडी म्हणून आम्ही चारही जागा लढत आहोत सगळं क्लिअर होईल महाविकास आघाडी एकजुटीने निवडणूक लढत आहे आमच्यात कुठलीही नाराजी नव्हती फक्त बोलणं झालं नव्हतं आज बोलणं झालं विषय संपला महाविकास आघाडी चारही जागा जिंकणार आर एस एस च बीजेपी कुठे ऐकते त्यामुळे भाजपला आता आर एस गरज नाही त्यामुळे भाजपने सांगितलेला सल्ला आर एस एसने मान्य करावा आता जातनिहाय जनगणना केल्याशिवाय इथला प्रश्न सुटू शकत नाही काय सांगाल शिक्षक आणि पदवीधर आहे जो आता सुटलेला आहे ठाकरे गटाकडून देखील उमेदवारी मागे घेण्यात आली आहे तुमच्या उमेदवाराला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे सांगितलं सकाळी सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही चारही जागा आम्ही लढतो आहे आणि तीन वाजता सगळे सगळे क्लिअर होईल आणि आता आपण पाहिलं की विड्रॉल संपलेले आहे आणि महाविकास आघाडी एकजुटीनं निवडणूक लढते नेमकी काय चर्चा झाली होती तुमच्यामध्ये हो की काल नाराजीचा सूर दिसून येतो का आणि आज एकदम काल कुठली नाराजी कुठं होती काल बोलणं नव्हतं झालं एवढंच सांगितलं तुम्हाला बोलणं झालं विषय संपला आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढतोय सर एक जानना चाहेंगे कि 400 पार के नारे को लेकर खुद सी का एक बयान आया है कि नारा देकर गलती हुई इस वजह से विपक्ष ने इसको एक नगेटिव भी बना दिया ये माहौल सब्जेक्ट वो नहीं है माहौल सब्जेक्ट इनका भ्रष्टाचार देश विरोधी धोरण आज चाइना ने पूरे हमारी सीमाओं पे कब्जा करके रखा है आज ही देखा कि कल ही सरकार बनी और आज आतंकवादियों ने हमारे फौज पे हमला किया हमारे फौजी शहीद हुए तो सरकार की कथनी और करनी में जो फर्क है देश में अन्नदाता बड़े पैमाने में आत्महत्या कर रहा है सरकार को चिंता नहीं मुठ्ठी भर लोगों का 25 लाख करोड़ का कर्जा माफ करना किसान का एक लाख करोड़ भी कर्जा माफ नहीं करना क्योंकि उसके लिए पैसे नहीं है जो मुट्ठी भर लोगों के लिए सरकार चल रही है उसमें लोगों में गुस्सा था और उसी के परिणाम है कि नरेंद्र मोदी की सरकार को आज वो सत्ता में बैठे भी होंगे लेकिन सत्ता की जान उनमें नहीं है और वैसे ही जो राज्य के मुख्यमंत्री कहते हैं वो वो उससे ज़्यादा बदतर है महाराष्ट्र भ्रष्टाचार का केंद्र बन चुका है गुजरात इस महाराष्ट्र को लूट रहा है यहाँ का किसान बर्बाद हो रहा है यहाँ का युवा बर्बाद हो रहा है यहाँ महंगाई बड़ी पैमाने में है और सरकार उस पर ध्यान नहीं दे रही है तो उससे ज्यादा परिणाम इनको राज्य की सरकार को भी भुगतना पड़ेगा शरद पवार साहब का एक बयान आया है जिसमें उन्होंने कहा है कि अयोध्या में इसलिए हार हुई राम मंदिर बनाने के बावजूद क्योंकि धर्म की राजनीति बंटवारे की राजनीति चली रही और बीजेपी को यह सीख नहीं बिल्कुल है उनके पास वास्तविकता वो नहीं है वो धर्म के आधार पर राजनीति कर कर सत्ता उनके लिए सबसे महत्व का होता है और उसी के परिणाम उनको भुगतने पड़े और अब धर्म की राजनीति नहीं देश के हित की राजनीति जो करेगा वही सत्ता में बैठेगा ये मकसद आ, और ये संदेश अयोध्या से पूरे देश को देने का काम बी, बीजेपी को एक सबक देने का काम के जनता ने किया है सर, लोकसभेचा निकाल बघता या चारपैकी किती जागा महाविकास आघाडी जिंकेल असं वाटतं चारही जागा जिंकू सर दुसरा एक वेगळा प्रश्न म्हणजे राष्ट्रीय आर एस एसने भाजपला सांगितलं सा, कपिल पाटील यांनी आपला उमेदवार मागे घेतलेला नाहीये कपिल पाटलांचा फॅक्टर महत्वाचा ठरेल का महाविकास आघाडीमध्येच आहे अजून त्याच्यावरची चर्चा सुरू आहे आणि त्या सर सर आर एस एसने भाजपला सांगितले की तुम्ही अजित पवारांना सोबत घेऊन स्वतःची ब्रँड व्हॅल्यू जी आहे ती कमी केली आर एस एसचं बीजेपी कुठं ऐकताय त्यामुळे आर एस एसनी या सगळ्या गोष्टी पडून भाजप आता आर एस एसची त्यांना गरज नाही त्यामुळे भाजपनी सांगितलेला सल्ला आर एस एसनी मान्य करावा आता सरकारकडून सगळे सोयऱ्यांना बघा जातीनी आहे जनगणना केल्याशिवाय सेन्सेस राष्ट्रीय सेन्सिस केल्याशिवाय इथला प्रश्न सुटू शकत नाही कसे करते हैं? सरकार आता कसं करत आहे सरकारला आम्ही लक्ष ठेवू आणि सरकारने कोणाचं आरक्षण काढू नये त्यांना आरक्षण द्यावं ही सगळी भूमिका स्पष्ट होती त्यामुळे सरकारने जे सभागृहात सांगितलं त्याचं पालन ते करतात की नाही करत की मराठ्यांना पुन्हा थापा देतात की ओबीसीना थापा देतात हे आज त्याच्यातली स्पष्टता आम्हाला सांगता येणार नाही सरकारने जबाबदारी घेतलेली आहे त्यांनी कसा प्रश्न सोडवावं हो, तो त्यांचा भाग मणिपूर आणि फक्त पुढाबुडीवर आर एस भाजपला सोडवलं आहे मी तेच सांगितलं त्यांचं ऐकायला तयार नाही आरएसएस एस भाजप भाजप आता आरएसएसचा संबंध नाही असं सांगतात कशाला सल्ला देतात मला कळत नाही आणि त्याच्यावरची प्रतिका देण्याचं काही कुठलं कारण नाही राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24.